भगवान परमात्मा बलराम दादा महाशिवरात्रीची यात्रा पाहण्यासाठी अंबिका वनामध्ये निघाले. एकदा देव यात्रायाम गोपाला जात कौतुकः. कौतुकानं भगवान कृष्ण बलराम महाशिवरात्रीची यात्रा पाहण्यासाठी अंबिका वनामध्ये संपूर्ण नगरवासियांच्या सह येऊन पोहोचलेले आहेत. महाराज, सरस्वती नदीच्या किनाऱ्यावर अंबिका वनामधल्या असणाऱ्या भगवान शंकर परमात्म्याची महाशिवरात्रीला यथासंग पूजा झालेली आहे. नंद सुनंद इत्यादी सगळ्या गोप गोपांनी महाशिवरात्रीचा उपवास ठेवलेला आहे. आणि संध्याकाळी सरस्वती नदीच्या किनाऱ्यावर अंबिका नावाच्या वनामध्ये भगवंताचं नाम संकीर्तन सुरू झालं. एक दोन वाजूस तर सगळ्यांनी भगवंताचं स्मरण भजन पूजन केलं आणि एक दीड वाजता सगळेजण थोडा आराम करावा म्हणून सगळे विश्राम करण्यासाठी झोपलेले आहेत. एवढ्यामध्ये एक अजगर त्या अंबिका नावाच्या वनामध्ये असणारा दैवयोगा दैवयोगाने ज्या ठिकाणी गोप गोप झोपलेले आहेत त्या ठिकाणी आलेला आहे. आणि महाराज, या अजगरानं नंदबाबांना गिळायला प्रारंभ केला. नंदबाबा झोपेतून जागे झाले आणि पाहिलं तर एक अजगर त्यांना गिळंकृत करत आहे म्हणून नंदबाबा ओरडू लागले. सगळे आवाजानं गोप गोप जागे झाले. कृष्ण जागा झाला, बलराम जागा झाला आणि नंदबाबांना त्या अजगराच्या तावडीतून सोडवण्यासाठी सगळेजण प्रयत्न करू लागले, पण अजगर काही नंदबाबांना सोडायला तयार नाही. नंदबाबा मोठमोठ्यानं ओरडू लागलेले आहेत. आणि मग भगवान कृष्ण परमात्म्यानं अजगराच्या तावडीतून नंदबाबांना सोडवलं. अजगराच्या पाठीला भगवंताच्या पायाचा स्पर्श झाला आणि त्या अजगराला दिव्य देह प्राप्त झाला. राजा परीक्षित शुकांना विचारतात की महाराज, हा अजगर कोण होता? त्यानं नंदबाबांना गिळंकृत करण्यासाठी का आला आणि भगवान कृष्णाचे चरण लागल्यामुळे त्याला दिव्य देह का प्राप्त झाला? त्यावेळेस शुकदेव भगवान राजा परीक्षितीला सांगू लागले, राजन, तो सुदर्शन नावाचा दैत्य होता, विद्याधर होता आणि त्यानं अजगराचं शरीर धारण केलं होतं, पण भगवंताच्या स्पर्शानं त्या विद्याधर नावाच्या दैत्याला त्याचा त्याचा देह प्राप्त झालेला आहे. कारण त्यालाही स्वतःच्या सौंदर्याचा अहंकार होता, म्हणून महाराज त्याच्यावर ही वेळ आलेली होती.